नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. वळूया हवामानच्या बातमीकडे. केंद्रीय हवामान खात्यानं अनेक राज्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता असल्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील विदर्भ, छत्तीसगड, झारखंड, ओडिसा, पश्चिम बंगाल, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, आसाम आणि मेघालय या राज्यांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. राज्यात काही भागात पुढील काही दिवसात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.